मित्रांनो, खूप वेळेला आपण आपल्या आजूबाजूची किंवा आपल्या घरातली वयस्कर मंडळी असेल किंवा आपल्या ऑफिसमधले कलिग्ज असतील, तर त्यांना आपण एक कंप्लेंट करताना बघत असतो की कधीकधी त्यांच्या हृदयाची धडकन ही खूप वाढते, त्यांचे हृदयाचे ठोके खूप वाढतात, तर कधीकधी अचानक ते व्यवस्थित नॉर्मलही होऊन जातात. तर असं नेमकं त्यांना का होत असेल किंवा ह्या हार्ट पाल्पिटेशनची कारणं काय असू शकतात, ह्यावर आपण कोणते उपाय केले पाहिजे आणि ह्याचं आपण डायग्नोसिस कशा प्रकारे केलं पाहिजे आणि कोणत्या वेळेला हे जास्त सिग्निफिकंट घेणं हे गरजेचं असतं आणि केव्हा आपल्याला डॉक्टरांकडे जाणं हे गरजेचं आहे, ह्याविषयी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघावा. सर्वात आधी आपण बघूया की हार्ट पाल्पिटेशन म्हणजे नेमकं काय असतं. तर मित्रांनो, रुटीनली जर आपण आपल्या डाव्या साईडला छातीवर जर हात ठेवला तर आपल्याला आपल्या हृदयाचे ठोके हे जाणवत असतात, परंतु आपलं त्याकडे काही नेहमी असं लक्ष जात नाही. परंतु काही काही वेळेला असं होतं की आपले जे हार्टबीट आहे ते आपल्याला खूप जोरजोरात, म्हणजे जे हार्टचं जे धक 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 असते तर ते आपल्याला बाहेरसुद्धा आपल्याला स्वतःला ऐकायला येत असतं आणि we are feeling our own heartbeat, म्हणजे आपल्याला आपल्या स्वतःचे जे हार्टबीट आहे ते आपल्याला जाणवायला लागतात. तर ह्यालाच आपण हार्ट पाल्पिटेशन असं म्हणत असतो. आणि यामध्ये आपल्याला आपले हार्टबीट जे आहे ते खूप हार्ड आणि फास्ट आपल्याला ऐकायला येत असतात, म्हणजे खूप जोरामध्ये आणि तेजमध्ये आपल्याला ते धड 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 होते असं आपल्याला जाणवत असतं. आणि मध्येच असं होत असतं की आपले जे हार्टबीट आहे ते कुठंतरी स्किप होत आहे किंवा मिसिंग होत आहे, एखादं हार्टबीट हे मिसिंग होत आहे असं सुद्धा आपल्याला ह्यामध्ये जाणवत असतं. आणि जरुरी नाही की तुम्हाला जे हृदयाचे ठोके आहे, आपलं हार्टबीट आहे ते आपल्याला छातीतच जाणवेल, कधी कधी ते तुम्हाला आपल्या गळ्यामध्ये, थ्रोटमध्ये सुद्धा आपल्याला ते जे पाल्पिटेशन आहे हार्टचं ते आपल्याला जाणवत असतं. आणि कधीकधी हे जे हार्ट पाल्पिटेशन आहे तर हे आपोआपच त्याचं रिझॉल्व्ह होऊन जात असतं, सॉल्व्ह होऊन जात असतं आणि व्यवस्थित होऊन जातं आणि ह्याला पुढे काही ट्रीटमेंटची गरज लागत नाही. गोष्टी अजून अशा आपल्याला लक्षात घ्यायला हव्या की जसं की काही काही जे आपले हार्ट पाल्पिटेशन आहे कधीकधी ते आपल्या हार्टशी संबंधित ते काही डिसीज असू शकतात. त्यापैकी एक लक्षण म्हणजे हार्ट पाल्पिटेशन असं सुद्धा असू शकतं. मी पुढे तुम्हाला डिस्कस करणार आहे की कधी आपल्याला असं जर लक्षण जाणवलं तर आपल्याला कोणते इन्व्हेस्टिगेशन आपल्याला करायला पाहिजे, तर आपण ते पुढे बघूया. आता आपण ह्याचे लक्षण बघूया. हार्ट पाल्पिटेशनचे लक्षण कसे असतात, नेमकं हार्ट पाल्पिटेशन कसं वेगळं डिफरन्शिएट आपण करू शकतो. तर ह्यामध्ये असं असतं की आपले हार्टबीट हे अचानकपणे वाढत असतात आणि नॉर्मली जसं आपलं धक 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 असते तर असं न होता मध्येच कुठंतरी एखादं हार्टबीट हे स्किप होतं, मिस होऊन जातं आणि परत ते नॉर्मल होतं किंवा मग अचानक कधी कधी ते हार्टबीट आणखी जोरजोरात वाढायला लागतात आणि परत कधी कधी नॉर्मल व्हायला लागतात. अशा प्रकारचं तुम्हाला काही जाणवू शकतं किंवा मग तुमच्या छातीमध्ये कोणीतरी असं ड्रम वाजवल्यासारखं तुम्हाला आवाज जाणवू शकतो किंवा मग आपले जे हार्टबीट आहे ते आपल्याला गळ्यामध्ये, थ्रोटमध्ये आपल्याला ते जाणवत असतात आणि खूप फास्ट गतीने ते चालत आहेत असं सुद्धा आपल्याला जाणवत असते. आणि हार्ट पाल्पिटेशनचे बेसिकली दोन कारणं आहेत, जसं की एक हार्टशी रिलेटेड आणि एक नॉन हार्ट रिलेटेड असे दोन कारणं आहेत. तर आपण सुरुवातीला बघूया की हार्टशी रिलेटेड जे असतात प्रॉब्लेम तर ते कशा प्रकारे आपल्याला क्रिएट होत असतात. हार्टशी संबंधित जे पहिलं कारण आहे ते म्हणजे प्रायोरली आपल्याला एखादा हार्ट अटॅक येऊन गेलेला असतो. कधी कधी आपण बघतो की काही काही पेशंटमध्ये करोनरी हार्ट डिसीजसुद्धा असतात आणि त्यांना बायपास हे सजेस्ट केलेलं असतं. तर अशा पेशंटमध्ये सुद्धा आपल्याला हार्ट पाल्पिटेशनचं हे लक्षण आपल्याला दिसू शकतं. किंवा मग काही काहींचं हार्ट फेल्युअर झालेलं असतं, म्हणजे हार्टची जे पंपिंग कॅपॅसिटी आहे ती सुद्धा त्यांची कमी झालेली असते. तर अशा लोकांनासुद्धा हार्ट पाल्पिटेशन हे जाणवत असतात. आणि फोर्थ रिझन म्हणजे हार्टच्या ज्या मसल आहे त्याचं इम्पल्सचं कंडक्शन प्रॉपरली होत नाही. तर आपण बघतो की काही काहींना डायबिटीज किंवा इतरही काही मेडिकल इश्यू असतात किंवा काहींना हार्ट डिसीज असतात. तर अशा पेशंटमध्ये त्यांचा BP हा हाय असतो आणि त्यामुळे त्यांच्या हार्टला जास्त पंपिंग करायला ताकद लागत असते. तर अशा पेशंटमध्ये सुद्धा हार्ट पाल्पिटेशन हे जाणवू शकतात. हार्ट पाल्पिटेशनचं आता आपण सेकंड रिझन बघूया. सेकंड रिझन म्हणजे non related to heart disease, म्हणजे हार्टशी संबंधित काही त्याचा लिंक नसते किंवा मग ते इतरही आपल्या बॉडीमध्ये काही मेडिकल इश्यू असतात, काही हेल्थ प्रॉब्लेम असतात की ज्यामुळे आपल्याला हार्ट पाल्पिटेशन हे जाणवू शकतं. तर ह्यामध्ये कधीकधी मेंटलीसुद्धा आपल्याला काही स्ट्रेस असेल किंवा अँझायटी असेल, फिअर असेल किंवा कधीकधी आपल्याला अचानक सडन काहीतरी आपल्यासमोर काही गोष्टी घडतात आणि आपल्याला पॅनिक अटॅक येतो. तर कधीकधी आपण बघतो की छोट्या मुलांनासुद्धा भीती वाटत असते, एक्झामची भीती झाली किंवा काही जॉब इंटरव्ह्यूला जात असतात तर त्यांनासुद्धा इंटरव्ह्यूला जातानासुद्धा त्यांनासुद्धा अँझायटी फील होत असते की पुढे काय होणार आहे आणि आपण हा इंटरव्ह्यू क्रॅक करू की नाही. तर अशा वेळेससुद्धा आपल्याला हार्ट पाल्पिटेशन हे जाणवत असतात. तर अशा टाईमला आपल्याला घाबरायची काही गरज नसते. तर अशा वेळेस आपण जर थोडं रिलॅक्स राहिलं तर नक्कीच आपल्याला हार्ट पाल्पिटेशन हे कमी कमी होत जाताना आपल्याला जाणवू शकतात. सेकंड रिझन म्हणजे की विगरसली आपण काही काही ॲक्टिव्हिटी करत असतो, म्हणजे जसं की आपण रोज नॉर्मली काही वॉक करत असतात, काही जण वॉकिंग करत असतात, पण कधी कधी वॉकिंग न करता कोणी रनिंग करायला लागतं किंवा कोणी सायकलिंग करायला लागतं किंवा मग काही चढ आहे तर त्या चढावर जास्त चालायला प्रयत्न करत असतात. म्हणजे नेहमी जे रुटीन जे असते आपलं वर्क त्यापेक्षा आपण थोडं काही वेगळं जर काही काम केलं तर ह्याने सुद्धा कधीकधी आपल्याला हार्ट पाल्पिटेशन हे जाणवत असतात. आणि थर्ड रिझन म्हणजे कॅफेन किंवा अल्कोहोल असेल किंवा काही स्मोकिंग करणारे असतात किंवा काही ड्रग्ज घेणारे असतात, जे इलिगल ड्रग्स असतात तर ते ड्रग्स घेणारे असतात, तर ह्यांनासुद्धा खूप ते अँशियस होत असतात किंवा मग त्यांना पॅनिक अटॅकसुद्धा अशा पेशंटला येत असतात. तर ह्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला हार्ट पाल्पिटेशन हा प्रॉब्लेम जाणवत असतो.
आणि फोर्थ रिझन म्हणजे काही मेडिकल इश्यू असू शकतात, जसे की काही काहींना थायरॉइड डिसीज असू शकतं किंवा मग काहींना लो बीपीचा त्रास असतो, कधी कधी काहींना डिहायड्रेशन असतं, तर डिहायड्रेशनमुळे सुद्धा आपल्याला हार्ट पाल्पिटेशन हे जाणवत असतात. काही शुगर जे आहे ती शुगरसुद्धा कमी होऊन जाते, तर अशांनासुद्धा आपल्याला हार्ट पाल्पिटेशन हा प्रॉब्लेम जाणवत असतो. आणि कधी कधी हार्मोनल चेंजेससुद्धा होत असतात, विशेषतः आपल्या प्रेग्नन्सीमध्ये. तर प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा आपल्याला हार्ट पाल्पिटेशन हे जाणवत असतात, कारण की आपले वेगवेगळ्या आपल्या हार्मोन्स हे चेंज होत असतात. म्हणून तो की काही काही जे आहेत मेडिकेशन घेत असतात, वेगवेगळ्या प्रकारचे औषधं आपण घेत असतो. कधी कधी डाएटमध्ये सुद्धा आपल्याला काही कोणी प्रोटीन पावडर देत असतं, तर ह्याने सुद्धा आपलं मेटॅबॉलिझम बॉडीमधलं वाढते आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला हार्ट पाल्पिटेशन जाणवू शकतात. किंवा काही डिकंजेस्टंट मेडिसिन असतात त्यामुळे किंवा काही जण अस्थमाचे इन्हेलर घेत असतात, त्याचीसुद्धा आपल्याला कोणाला ॲलर्जी होऊ शकते. किंवा मग काही काही जण फूडचे ॲलर्जी असते, काहींना सेन्सिटिव्हिटी असते, काही काहींना असं असते की काही काही गोष्टी ज्या आवडत नाही त्या गोष्टी जर समोर त्यांच्या ठेवल्या, काही काही लोक व्हेजिटेरियन असतात आणि त्यांना जर समोर आपण नॉनव्हेज आणून ठेवलं तर ते बघूनसुद्धा किंवा कोणाला ब्लड बघूनसुद्धा त्यांना ते हार्ट पाल्पिटेशन त्यांचं वाढत असतं. तर अशा प्रकारे आपण बघू शकतो की असे काही नॉन हार्ट रिलेटेड काही प्रॉब्लेम असतात, ह्याने सुद्धा आपलं हार्ट पाल्पिटेशन हे वाढत असतं. आता बघूया आपण की when to see the doctor, म्हणजे आपल्याला डॉक्टरांकडे आपल्याला जाणं केव्हा गरजेचं असतं. म्हणजे आपल्याला हार्ट पाल्पिटेशन जाणवत आहे तर त्याबरोबर आपल्याला इतर कोणते लक्षण असतात की त्यावेळेला आपल्याला डॉक्टरकडे त्वरित जाणं हे गरजेचं असतं. तर ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः कारण म्हणजे आपल्याला फेंटिंग जाणवत असतं, म्हणजे चक्कर येतात अचानक, म्हणजे हार्टबीट वाढलेले असतात, डेझिनेस जाणवतो, म्हणजे घुमल्यासारखं आपल्याला होतं, चक्कर म्हणजे थोडं बेहोश आल्यासारखं होत असतं, असं सुद्धा आपल्याला कधी कधी जाणवू शकतं. किंवा मग आपल्या लेफ्ट साईडला छातीमध्ये आपल्याला कळ जाणवू शकतं, पेन जाणवू शकतं, किंवा खूप प्रमाणामध्ये आपल्याला स्वेटिंग म्हणजे घाम येऊ शकतो, किंवा ब्रेथलेसनेससुद्धा होऊ शकतो, म्हणजे आपल्याला श्वास घ्यायलासुद्धा त्रास होतो किंवा मग आपला श्वास हा फुलला जातो. तर अशा प्रकारचे जर आपल्याला हार्ट पाल्पिटेशनसोबत जर लक्षणं असतील, म्हणजे अरेथमिया असेल, अरेथमिया म्हणजे आपले हार्टबीट जर असे वाढत असतील अशा प्रकारे, किंवा मग काही काही पेशंटला ब्रॅडिकार्डिया होतो, ब्रॅडिकार्डिया म्हणजे तुमचे हार्टबीट हे खूप कमी होऊन जातात. तर अशा वेळेला आपल्याला हे मेडिकल कंडिशन समजून आपल्याला त्वरित डॉक्टरांकडे जाणं हे गरजेचं असतं. आपल्याला अशा प्रकारे हार्ट पाल्पिटेशन जर जाणवत असतील तर आपण कोणत्या प्रकारचे डायग्नोसिस डॉक्टर करत असतात? तर फर्स्टली आपल्याला डॉक्टर आपलं फिजिकल एक्झामिनेशन करत असतात, म्हणजे आपला बीपी चेक करणार, शुगर चेक करणार, किंवा मग आपली काही मेडिकल हिस्ट्री असेल, म्हणजे आपण कोणत्या मेडिसिन आधी घेत आहे का, किंवा आपल्याला ह्यापूर्वी कोणता मेडिकल इश्यू होता का, किंवा कोणती आपली सर्जरी झालेली आहे का, ह्या प्रकारे ते हिस्ट्री विचारतात. किंवा आपले लाईफस्टाईल, आपला डाएट वगैरे विचारतात, कशा प्रकारे आपण काही जिम जॉईन केला आहे का, किंवा वेगळ्या प्रकारे कधी आपण वॉकिंग करत असतो तर किंवा आपण अचानकपणे काही आपल्या लाईफस्टाईलमध्ये बदल केलेला आहे का, हे सुद्धा डॉक्टर विचारत असतात. आणि ह्यामध्ये आणखी जर असं पाल्पिटेशन जर जाणवत असेल तर तो पेशंट जर आला समोर तर त्याचा एक ECG काढणंसुद्धा हे प्रायमरीली डॉक्टर करत असतात. किंवा मग आपल्याला जर 24 तासामध्ये जर त्याच्या हार्टबीटची मुवमेंट कशी होते आहे, फास्ट होते आहे, स्लो होते आहे किंवा कुठं हार्टबीट मिसिंग होते आहे का, तर ह्यासाठी होल्टर मॉनिटरिंगसुद्धा करत असतात. किंवा मग आपल्या हार्टचा 2D इकोसुद्धा काढत असतात. तर ह्यामध्ये आपल्या हार्टच्या वॉलची पंपिंग कशा प्रकारे होत आहे किंवा हार्टच्या मसलची साईज वाढलेली आहे का, हार्टची साईज वाढलेली आहे का, ह्या सर्व गोष्टी त्यामध्ये चेक केल्या जातात. किंवा काही ब्लड टेस्ट असतात, त्या ब्लड टेस्टसुद्धा डॉक्टर आपल्याकडून करून घेत असतात. कधीकधी आपल्याला थायरॉईडचा प्रॉब्लेम असतो किंवा लो बीपीचा प्रॉब्लेम असतो किंवा शुगरचा प्रॉब्लेम असतो, तर अशा वेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट ह्या पेशंटनुसार बदलत असतात. आणि या हार्ट पाल्पिटेशनचं जर आपण ट्रीटमेंट बघितलं तर जे हार्टशी रिलेटेड काही जर अशा पेशंटला हार्ट पाल्पिटेशन जाणवत असेल तर त्यांचं वेगळ्या प्रकारचं मेडिकेशन डॉक्टर चालू करतात. किंवा मग काही काही डॉक्टर आपल्याला आपल्या लाईफस्टाईलमध्ये सुद्धा चेंजेस सांगतात, डाएटमध्ये चेंजेस सांगतात किंवा मग काही योगा, प्राणायाम किंवा अनुलोम विलोम झाला किंवा लाँग ब्रिदिंग झालं आहे, तर अशा प्रकारचे वेगवेगळे जे व्यायाम असतात किंवा रिलॅक्सेशन थेरपी, मेडिटेशन असे काही आपल्याला उपाय हे डॉक्टर सुचवत असतात. आणि कधीकधी आपलं काय होत असतं की आपलं खूप व्यवस्थित डायजेशन होत नाही आणि डायजेशन जर पूर्ण व्यवस्थित झालं नाही तर आयुर्वेदानुसार आपल्याला जो रसधातू असतो त्या रसधातूने आपल्या पूर्ण शरीराचं प्रीणन होत असतं, म्हणजे आपल्याला एक नरिशमेंट मिळत असते. ती जर नरिशमेंट आपल्या हार्टला जर नाही मिळाली, कारण की हार्टपासूनच पूर्ण आपल्या बॉडीला ब्लड फ्लो होत असतो, जर हार्टला जर व्यवस्थित ब्लड फ्लो जर झाला नाही तर आपलं पचन जर व्यवस्थित झालं नाही आणि रक्ताचा पुरवठा हार्टला झाला नाही आणि तिथून जर पूर्ण बॉडीला जर झाला नाही तर आपल्याला हार्ट पाल्पिटेशन जाणवत असतात. तर हृदयाचं जे हे असतं, प्रीणन असतं, प्रीणन म्हणजे पोषण असतं, ते जर व्यवस्थित झालं नाही म्हणजे आपलं डायजेशन जर प्रॉपर नसेल तरीसुद्धा आपल्याला हार्ट पाल्पिटेशन हे जाणवत असतात. तर अशा वेळी आपण एक आयुर्वेदिक सोपा असा उपाय करू शकतो की आपलं जे आमसूल असतं ते रात्रभर आपल्याला भिजत घालायचं आहे आणि सकाळी त्याचा कोळ बाजूला काढून ते जे पाणी असतं त्या पाण्यामध्ये एक चमचा आपल्याला मध टाकून ते दिवसातून आपल्याला 4-5 वेळा जर आपण पिलं तर ह्यानेसुद्धा आपली जी ॲसिडिटी असते किंवा आपलं अपचन असतं ते सुधारूनसुद्धा आपलं हार्ट पाल्पिटेशन जे आपल्याला जाणवतं ते सुद्धा कमी होऊ शकतं. किंवा मग कधीकधी आपल्याला डिहायड्रेशन होत असते तर अशा वेळेला आपण जर काही नारळ पाणी पिलं, एखाद्या फळाचा ज्यूस जरी पिला किंवा कधीकधी आपलं शुगर कमी झालेली असते तर आपण ग्लुकॉन डी जर घेतली किंवा निंबू पाणी घेतलं, निंबू सरबत जर घेतलं तरीसुद्धा आपल्याला त्वरित बरं वाटू शकतं. किंवा मग आपण खजुरादी मंथ तयार करू शकतो, म्हणजे खजूर हे रात्रभर भिजत घालून सकाळी ते आपल्याला दुधामध्ये उकळून घ्यायचे आहे आणि ते आपल्याला अंशापोटी सकाळी जर आपण घेतलं तर ह्यानेसुद्धा आपल्याला Heart palpitation जे जाणवत असतात सकाळी सकाळी कोणाला, तर त्यांनासुद्धा ह्यामध्ये फायदा होऊ शकतो. हे Heart palpitation होऊ नये म्हणून आपण कोणतं प्रिव्हेन्शन करू शकतो? तर ह्यामध्ये आपण आपल्या बॉडीला आपण जाणून घेतलं पाहिजे, म्हणजे कोणत्या गोष्टीमुळे कोणता मेडिकल इश्यू आहे तो आधी आपल्याला डिटेक्ट झाला पाहिजे. तो जर डिटेक्ट झाला तर आपण त्याचे जे कारणं असतात ते आपण कारणं जर अवॉइड केले तर नक्कीच आपल्याला Heart palpitation हे कमी जाणवणार. तर ह्यामध्ये आपण रेग्युलरली आपण एक्झरसाईज केली पाहिजे, वॉकिंग केली पाहिजे किंवा मग मेडिटेशन झालं, डीप ब्रिदिंग झालं किंवा प्राणायाम झाला आपण केलं तर ह्याचा निश्चित आपल्याला फायदा होऊ शकतो. Avoid the energy drinks. कधी कधी आपण एनर्जी ड्रिंक्स घेत असतो किंवा खूप जास्त प्रमाणामध्ये आपण कॉफी जरी पिली तर त्या कॉफीमुळे सुद्धा काही काहींना Heart palpitation जाणवत असतात. कॉफी झालं, टोबॅको झालं किंवा अल्कोहोल कन्झम्पशन झालं, जर हे आपण पूर्ण बंद जरी केलं तरीसुद्धा आपल्याला Heart palpitationचा हा जर प्रॉब्लेम असेल हा नक्की सॉल्व्ह होणार. किंवा आपण रेग्युलरली एक्झरसाईज केली पाहिजे किंवा आपला जो डाएट असतो, हेल्दी डाएट, आपण तो फॉलो केला पाहिजे. बाहेरचे जे फास्ट फूड आहे ते खाणं आपण पूर्णतः बंद केलं पाहिजे. आपल्याला ह्याबद्दल डॉक्टर व्यवस्थित गाईड करणार आणि त्यानुसार आपल्याला फर्स्टली आपण आपलं जे मेडिकल काही इश्यू असेल तो आपण रूल आउट केला गेला पाहिजे. जर हा रूल आउट झाला तर त्यानुसार आपल्याला डॉक्टर मेडिसिन देतात आणि नक्कीच हा प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होऊ शकतो. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि इतरांपर्यंत ही उपयुक्त माहिती नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.